बस स्टँड परिसरात गर्दीचा फायदा घेऊन सोन्याचे दागिने चोरणारी आंतरजिल्ह्यातील गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखे आणि दिंडोरी पोलिसांच्या संयुक्त कारवाईत जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 26 ऑगस्ट 2025 रोजी दिंडोरी बसस्टँड परिसरात अज्ञात आरोपी महिला आणि पुरुषांच्या गर्दीचा फायदा घेऊन वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत चोरी केल्याचा गुन्हा दिंडोरी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस पथकाने शोध घेऊन अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर परिसरातून बाळासाहेब चंद्रभान राक्षे, दिगंबर सूर्यभान दारकुटे यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी लीलाबाई खंदारे महिलेच्या मदतीनं दिंडोरी बस स्थानकात चोरी केल्याची कबुली दिली. याबाबत ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी माहिती दिली.
वर चोरीच्या प्रमाणाच्या बाबतीमध्ये बस स्टँडमध्ये महिलांकडून चोऱ्या होतात अशा स्वरूपाची माहिती भरपूर होती. या संदर्भात दिंडोरीच्या हद्दीमध्ये काही गुन्हेगार पकडले गेलेले आहेत. ते गुन्हेगार आहेत अहिल्यानगरमधील. त्याचं नाव आहे बाळासाहेब राक्षे, दिगंबर दारकुंडे. ह्या दोघांना अटक केल्यानंतर त्यांच्याबरोबर लीलाबाई खंदारे आणि इतर महिला यांनी या बाबतीमध्ये गुन्ह्यामध्ये कबूल दिलेले आहे. हे सगळे अहिल्यानगर या ठिकाणचे रहिवासी आहेत, जे बस स्टँडमध्ये चोऱ्या करतात, महिलांचे पिक पॉकेट वगैरे करतात. याच्यामधली ही टोळी आहे. याच्यामधून बरेच गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. हा सराईत गुन्हेगार आहे, याच्या रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे.
सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, दिंडोरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, सुदर्शन आवारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ सानप, तसेच पोलीस अंमलदार विश्वनाथ काकड, दिलीपराव श्रीकांत गारुंगे, विनोद टेळी, ललिता शिरसाट, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रदीप शिंदे, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.